राज्य संविधान सावदा येथील वृद्धांत सचिन पाटील यांनी धनुर्विद्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं गोल्ड मेडल मिळालेलं आहे आणि याच्या आधी त्याला भरपूर अशी मेडल मिळालेली आहेत. त्याने एक चांगल्या प्रकारची गरुड झेप घेतलेली आहे आणि तो प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहे. वृद्धांत, आपलं TV24 National Newsमध्ये आपलं हार्दिक अभिनंदन, आपलं हार्दिक स्वागत. एक चांगल्या प्रकारचं धनुर्विद्यामध्ये आपण एक चांगल्या प्रकारचं प्रावीण्य मिळवलेलं आहे, गोल्ड मेडल खेचून आणलेलं आहे आणि एक यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे. तर आपण आता सध्या कोणत्या वर्गाला शिकत आहात?
आठवी.
आठवीला. कोणत्या कॉलेजला, शाळेमध्ये?
Doctor Ulhas Patil English Medium School, Savda.
बरं, याच्यामध्ये जे आपण प्रावीण्य मिळवलेलं आहे, याची रुची आपल्याला सुरुवातीपासून होती. किती वर्ष झाले आहेत आपल्याला आवड आहे?
4 वर्ष झाली.
बरं, आपण नेहमी याचा सराव करत असतात का?
हो, दररोज.
दररोज. बरं, सरावसाठी आपण टाईम किती देता?
टाईम 3 ते 4 तास, कारण शाळा पण असते त्यामुळे.
त्यामुळे. बरं, मला एक सांगायचं आहे की आता हा जो आपण एक चांगल्या प्रकारची गरुड झेप घेतलेली आहे, यशाचं गौरीशंकर गाठलेला आहे आणि आपल्यावरती अभिनंदनाचा वर्षाव होतो, एक पंचक्रोशीमध्ये एक कौतुकाची थाप आपल्यावरती पडते. आपण आपल्या आईवडिलांचं नाव एक चांगल्या प्रकारचं उंचावलेलं आहे. तर आपला या पुढील फ्युचरमध्ये व्हिजन काय राहणार आहे, भविष्यामध्ये आपला मानस काय राहणार आहे, काय सांगा?
मला लवकरात लवकर माझं इक्विपमेंट चेंज करायचं आहे आणि येणाऱ्या ऑलिम्पिकला भारतासाठी मला जास्तीत जास्त सुवर्णपदक जिंकून द्यायचे आहे.
बरं, एक म्हणजे आज एक स्वप्न आहे, आपलं ड्रीम आहे आपल्या चांगल्या प्रकारचं. अजून एक महत्त्वाचं मी आपल्याला विचारू इच्छितो की हे जे आपण प्रावीण्य मिळवलेलं आहे, एक गोल्ड मेडल खेचून आणलेलं आहे धनुर्विद्येमध्ये, तर याच्या माध्यमातून आपण विद्यार्थी वर्गांना, तरुण जे विद्यार्थी आहेत, तरुण युवा पिढीला आपण संदेश काय देऊ इच्छिता, काय सांगा?
की अभ्यासाबरोबरच खेळ पण तेवढाच महत्त्वाचा आहे, कारण त्याच्यात फिजिकल फिटनेस पण राहते आणि जो खेळात एकदा असं उतरला त्याला फायदा पण राहतो, जर का मेहनत घेतली जाईल तर.
म्हटलं जातं की हे हेल्थ is wealth, आरोग्य ही संपदा आणि फिजिकल फिटनेस महत्त्वाचा जीवनामध्ये, कारण फिजिकल फिटनेसवर ज्याने भर दिला तो एकदम जीवनामध्ये लाईफ is evergreen, तो सदाबहार असतो आणि त्या कोणतेही यश त्याच्या पदरी पडत असतं. एक चांगल्या प्रकारचं प्रावीण्य आपण मिळवलेलं आहे, यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे. बरं, या जो धनुर्विद्यामध्ये आपण जे गोल्ड मेडल मिळालेलं आहे, याच्या आधी पण आपल्याला भरपूर असे मेडल खेचून आणलेले आहे आपण, तर याचं श्रेय आपण कोणाला देणार, काय सांगा?
माझे कोच श्री रायमल बिलाला सर आणि माझ्या आई वडिलांना.
बरं, जे कोच आहे आपले, ते आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात?
हो.
बरोबर.
आई वडिलांच्या संदर्भामध्ये आई वडील आपल्याला एक मार्गदर्शन करत असतात. आई वडिलांच्या संदर्भात आपण काय थोडक्यात काय सांगाल?
ते माझे पप्पा माझ्यासाठी खूप मेहनत घेतात आणि माझी आई पण घरात राहूनच तेवढीच मेहनत घेते. त्यांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या संस्काराने मी आज इथपर्यंत पोहोचलेलो आहे.
बरं, हे जे आपलं धनुर्विद्यामध्ये आपण जे एक चांगल्या प्रकारचं गोल्ड मेडल खेचून आणलेलं आहे, ही स्पर्धा कुठे झालेली होती?
वाराणसीला.
वाराणसीला. आणि या वाराणसीला आपण स्पर्धा चांगल्या प्रकारे प्रावीण्य मिळवलेलं आहे. तर एक अजून एक मी आपल्याला विचारू इच्छितो की धनुर्विद्येच्या संदर्भात थोडक्यात संकल्पना कशी या प्रकारची आहे आणि त्याच्या थोडी पार्श्वभूमी कशी आहे, काय सांगा?
म्हणजे हा खेळ आधीपासूनच चाललेला होता. खूप भारताचा सगळ्यात जुना खेळ म्हटला तरी चालेल याला, कारण आपल्या पिढ्यांपासून ते रामायण असो किंवा महाभारत असो, सगळ्यांमध्ये याचा उद्देश एक आहेच. तर तेच जे आपली मागची पिढी होती तिलाच पुढे न्यायचा माझा संकल्प आहे.
एक चांगल्या प्रकारचं सविस्तर अशी माहिती वेदांतने दिलेली आहे आणि एक त्याने एक गरुड झेप घेतलेली आहे. भविष्यामध्ये त्या चांगल्या प्रकारचं त्याने उच्चांक अजूनसुद्धा याच्या पुढेही त्याला चांगल्या प्रकारची घरातून प्रेरणा मिळत असते आणि त्याचे कोच त्याला वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात. त्याच्यामुळे त्याने एक चांगल्या प्रकारचा उच्चांक गाठलेला आहे. याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. घरटाचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी. अशी उंच भरारी वेदांतने घेतलेली आहे आणि एक चांगल्या प्रकारची गरुड झेप घेतलेली आहे. यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे. पुनश्च आपल्या TV24 National न्यूजतर्फे त्याच्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Sowade, TV24 National News.
नमस्कार, मी सचिन रमेश पाटील. मी महावितरणमध्ये कार्यरत आहे आणि सिनियर टेक्निशियन या पदावरती काम करतो. माझा मुलगा रुदांत पाटील यांनी नुकतंच वाराणसी येथे पार पडलेल्या धनुर्विद्या स्पर्धेत स्वर्ण मेडल मिळवलं आहे. त्या गोष्टीचा आम्हाला खूप खूप आनंद आहे आणि ह्या स्वर्ण पदकामागे त्याचं खूप असे परिश्रम आहेत. तो दिवस दिवसभर ग्राउंडवरती सराव करतो. तसेच त्याचे गुरु रायमल भिलाला सर आणि बाकी भरपूर लोकांचे त्याला सपोर्ट आहे किंवा मदत होते. त्या सगळ्या लोकांचे मी धन्यवाद मानतो आणि आम्हाला खूप खूप आनंद झाला रुदानने गोल्ड मेडल मिळवल्याबद्दल आणि त्याच्या पुढच्या भावी वाटचालीसाठी त्याला खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, माझं नाव कांचन सचिन पाटील. मी वृदांत सचिन पाटीलची मम्मी आहे. माझा मुलगा आता नुकत्याच ज्या राष्ट्रीय स्पर्धा पार पडल्या त्याच्यामध्ये महाराष्ट्र संघाला गोल्ड मेडल मिळवून दिले आणि तसंच स्वतःही सुवर्णपदकाचा मानकरी ठरला, त्याबद्दल मी त्याचे खूप खूप अभिनंदन करते. तसेच त्याच्या या यशामागे त्याचा शाळेचा सगळा वृंद, त्याचे कोच रायमन भिलाला सर आणि तसेच त्याचे वडील ड्युटी करूनसुद्धा त्याला नेणं आणणं, त्याच्यावरती वेळोवेळी संस्कार करणं, त्याचे म्हणजे बाहेर तसेच घरातसुद्धा त्याच्यावरती व्यवस्थित अभ्यास वगैरे त्याचं लक्ष ठेवणं, याच्याविषयी त्यांची खूप मदत होते. आणि मी सुद्धा त्याला वेळोवेळी मार्गदर्शन करतच असते. माझी अशी इच्छा आहे की त्यांनी, आणि त्याची पण इच्छा आहे की त्यांनी येणाऱ्या 2030 साली, कालच ज्या अपडेट झाले न्यूजला, कॉमनवेल्थ गेम्स आपल्या भारतात गुजरातमध्ये होत आहेत, तर त्याच्यामध्ये तो पार्टिसिपेट करून गोल्ड मेडल भारताला मिळवून देण्याचा प्रयत्न करेल. तसेच 2036मध्ये ज्या ऑलिम्पिक भारतात होणार आहेत त्याच्यामध्ये पण तो भारताला जास्तीत जास्त सुवर्णपदक मिळवून देण्यासाठी कार्यरत राहील आणि त्याची ती पण इच्छा देवाच्या कृपेने माझ्या मुलाला भावी वाटचालीसाठी आणि त्याच्या सर्व शुभेच्छा, सर्व त्याच्या आकांक्षा पूर्ण व्हाव्या ही माझी मनापासून इच्छा आणि त्याला खूप खूप अभिनंदन.
आणि त्याला हार्दिक